राहाता तालुक्यातील ममदापूर येथील 2 ऑक्टोबर रोजी होणारी ग्रामसभा 30 ऑक्टोबर रोजी हनुमान मंदिर येथे घेण्यात आली. रस्त्यांचे मुरुमीकरण, स्ट्रीट लाईट, घाण कचरा व्यवस्थापन, घरपट्टी पाणीपट्टीचे मुद्दे ग्रामसभेमध्ये मांडण्यात आले. यावर विस्तृत चर्चा झाली. परंतु जेव्हा 5 ते 6 अर्ज परमिट रूम बिअर बारच्या परवानगीबाबत वाचन करण्यात आले, त्यावेळी मात्र काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अजेंड्यावरील विषयाव्यतिरिक्त ऐनवेळी आलेल्या अर्ज वाचन करताना झालेल्या ग्रामसभेत गावातील विकास कामांवर सविस्तर चर्चा होणं अपेक्षित होतं. या ग्रामसभेत मुख्यत्वे रस्त्यांचे मुरुमीकरण, स्ट्रीट लाईट बसवणे आणि अतिक्रमण हटवणे या तीनही विषयांवर ठोस निर्णय घेण्यात आले. ज्या ठेकेदारांनी ममदापूर गावठाण परिसरात निकृष्ट आणि अपूर्ण कामं केली त्यांना अंतिम नोटीस देऊन काळ्या यादीमध्ये टाकण्याचा ठराव घेण्यात आला. तर परमिट रूम बिअर बारच्या मागण्या सर्वानुमते अमान्य करण्यात आल्या आहेत. भविष्यातही अशी कुठलीही परवानगी दिली जाणार नसल्याचं संबंधित पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. गावातील आणि मळ्यातील अनेक अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था लक्षात घेता लवकरच मुर्मीकरणाचं काम हाती घेण्याचं ठरलं. तसेच मुख्य रस्ते आणि वस्ती भागात नव्या LED street light बसवण्याचा प्रस्तावही मंजूर झालाय. बसस्थानक ते भालेराव मळा अतिक्रमणामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्यानं ग्रामपंचायतीने लवकरच अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्याचं ठरवलंय. गावठाण परिसरात घरकुल बांधण्यासाठी येणाऱ्या अडचणींबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. शासन दरबारी पाठपुरावा करून सर्वांना घरकुलं उपलब्ध करून देण्याचंही यावेळी ठरवण्यात आलं. नागरिकांनी घरपट्टी आणि पाणीपट्टी स्वयंस्फूर्तीनं भरून सहकार्य करावं असं आवाहन ग्रामविस्तार अधिकारी आणि सरपंच अनिता कदम यांनी केलंय. ग्रामसभेला ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. महिलांची मात्र अनुपस्थिती पाहायला मिळाली. ग्रामसभेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून दोन्ही येथून पोलिसांनाही पाचारण करण्यात आलं होतं.
हॉटेल व्यवसाय करण्यासाठी व परमिट रूमसाठी ग्रामपंचायत ठराव मिळावा. गट नंबर 290/1 मध्ये कारणे विनंती अर्ज करतो की मला माझ्या गट नंबर 290/1 मध्ये हॉटेल व्यवसाय करण्यासाठी व परमिट रूमसाठी ग्रामपंचायत ठरावा. गोरे सुमन लक्ष्मण, राहुल लक्ष्मण गोरे. राहुल लक्ष्मण गोरे हॉटेल व्यवसाय करण्यासाठी व परमिट रूमसाठी ग्रामपंचायत ठराव मिळावा. गट नंबर 290/1 मध्ये हॉटेल व्यवसाय करण्यासाठी परमिट रूम करिता ना हरकत दाखला मिळावा. भालेराव परमिट रूमसाठी ग्रामपंचायतचा ना हरकत दाखला मिळण्याबाबत चंद्रकांत भालेराव परमिट रूमसाठी ग्रामपंचायतचा ना हरकत दाखला मिळण्याबाबत कारणे विनंती अर्ज करतो की माझे ममदापूर गावात गट नंबर 324 मध्ये जमीन असून मला स्वतःचा हॉटेल व परमिट रूम व्यवसाय सुरू करायचा असल्याने मला त्या कामासाठी आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाची व्यवसाय चालू करण्याकरिता ना हरकत दाखला मिळावा. दत्तात्रय गोरख कळमकर कारणे विनंती अर्ज करतो की माझे ममदापूर गावात गट नंबर 391 मध्ये जमीन असून मला स्वतःचा हॉटेल व परमिट रूम व्यवसाय करायचा आहे. तरी सदर व्यवसाय करण्यासाठी मी 5 लाख रुपये लोकवर्गणी देण्यास तयार आहे. तरी आपल्या कार्यालयाचा ना हरकत दाखला मिळावा. समस्त ग्रामस्थ ममदापूर.
जगदीश भगवानराव यादव यादव व इतर जगदीश भगवानराव यादव व इतर ग्रामस्थ. दारूबंदी ठराव व विक्री परवान्यांना परवानगी न देण्याबाबत. महोदय, कारणे विनंती अर्ज करतो की 20/8/2025 रोजी झालेल्या महिला ग्रामसभेच्या ठरावानुसार दारूबंदी ठराव घेण्यात आला होता व त्यांची दखल ग्रामपंचायतीने घेतली आहे का व आजची ग्रामसभेला सर्वानुमते दारूबंदीचा ठराव घेण्याची ग्रामस्थांनी मागणी करत आहोत. जर ग्रामस्थांच्या मागणीला मान देऊन ग्रामस्थांची मतदान घेऊन ठराव घ्यावा, याची अंमलबजावणी करण्यात यावी ही नम्र विनंती.
खाली बस.
माहिती ग्रामसेवक मॅडम उपस्थित असताना मतदान घेण्यात आलं होतं.
देऊ नये म्हणून.
नाही अण्णा, ओ, पाटील, 2 मिनिटं फक्त मला बोलू द्या ना.
एक मिनिट, तू नंतर बोलू ना, बोलू.
ते आपण प्रोसिड बुकाची नोंद केलेली आहे का? आणि जर प्रोसिड बुकाची नोंद केली असेल तर इथून पुढे परत दारूबंदी किंवा दारू या विषयावरती कोणाचा अर्ज स्वीकारू नका तुम्ही.
पाटील, पाटील.
कशाला स्वीकारता अर्ज?
हो पाटील, तसं नाही.
यांना ठराव केला तुम्ही.
एकदा ठराव केला तो फक्त या ग्रामसभेत.
नाही, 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 3 महिने जाऊ दे राहतो, कमीत कमी 3 महिने आम्ही वाचले.
हा ना मग ग्रामसभा 3 महिन्यांनी राहत, दर महिन्याने राहत.
तीन महिने. 3 महिने नाही, वर्षात कमीत कमी सहा तरी झाल्या पाहिजे.
झाल्या पाहिजे.
वर्षात कमीत कमी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.